गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता सकाळचे वाजलेत सात वीस झाले ते आणि माझा स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक झाल्यानंतर न किचन क्लिनिंग कसं करायचं ते मी थोडक्यात आज तुमच्याशी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बहुतेक लेडीजचं असतं म्हणणं की कॉक्रोच होतात ताई किंवा पटापट कामच आवरत नाही वगैरे. तर कसं असतं, आपण थोडंसं नियोजन ठरवलं कामाचं की कामं पटापट होतात. तर आता साडेसात होत आलेत आणि मुला मुलगा अजून गेला नाही आहे स्कूलमध्ये, तर आधी चहा वगैरे घेणार आहे आणि त्यानंतर ना मग तुमच्यासोबत माझं डेली रुटीन कसं असतं म्हणजे थोडक्यात सकाळचं ते शेअर करणार आहे. तर इथे आता मी आरूला आणि सॉरी समर्थला आणि यांना चहा दिला. त्यानंतर ना आरूसाठी चपाती मिक्सरला फिरवत असते, त्याला आवडते तशी खायला आणि तो व्यवस्थित खातो. हाताने चुरून दिली की तो म्हणावी अशी खात नाही. तर चपाती मी वाटून ठेवली कारण की अजून त्याचं आवरायचं होतं आणि एडिटिंगच्या वेळेस अद्वैतचा आवाज येतोय मध्ये मध्ये. तर इथे टिफिन भरून घेते मी. तर सगळ्यांच्या आधी टिफिन वगैरे भरून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपल्याला म्हणजे कसं भांडी जमा करायला पण बरं पडतं. नाहीतर मग काय होतं, जर मोठी मोठी भांडी तशीच जर आपण ठेवली तर मग तो पसारा पण दिसतो आणि नंतर ना दुपारी परत जास्तीचं काम वाढतं, मग ती जास्तीची भांडी पडतात असं होतं. त्यामुळे शक्यतो टिफिन वगैरे सगळ्यांचे भरून झाले की मग जे काही मोठी मोठी भांडी आहेत ती रिकामी करून घ्यायची, म्हणजे भाजी एखाद्या ह्याच्यात काढून घ्यायची, परत चपात्या पण चपातीच्या डब्यात ठेवून द्यायच्या, म्हणजे कसं किचनवरचं आवरायला आपल्याला सोपं जातं. तर इथे मी आता भाऊजींचा, यांचा, आरूचा आणि समर्थाचा टिफिन भरून घेते. आरूला मी असे चपातीचे तुकडे करून देते म्हणजे त्याला व्यवस्थित खाता येतात. अखंड चपाती दिली की तो काय करतो, छोटे छोटे घास घेतो आणि मग चपाती तशीच राहते, त्याला टाईम पुरत नाही. त्यामुळे मग शक्यतो मी त्याला तशी तोडून देत असते. शक्यतो मी बिस्किट किंवा दुसरं काही देत नाही टिफिनला, भाजी चपातीच देणं पसंत करते. तर असं आपला व्हिडिओ काही त्यावरती नाही आहे आज, किचनची क्लिनिंग कशी करायची त्यावरती आहे. तर आता ह्या उरलेल्या चपात्या आधी काढून ठेवायच्या आणि भाजी वगैरे पण जे काय असेल ते आधी रिकामी करून घ्यायची भांडी, म्हणजे आपल्याला आवरायला सोपं जातं. व्हिडिओला जर तुम्ही आतापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करून घ्या. तोपर्यंत मी आरूला नाश्त्याला देते. आरूला इथे मी दूध चपाती देत असते. त्याला चहा बंद केला आहे, त्याला चहा खूप जास्त आवडतो पण लहान मुलांना चहा देऊ नये म्हणतात, म्हणून आता त्याचा चहा बंद केला आहे. तर दूध गरम केलेलं होतं सकाळी, मग ते आधी फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं आणि फ्रीजला लॉक असतं माझ्या कंटिन्यू. तर तुम्ही म्हणाल असं का ताई, अद्वैत सारखा फ्रीज उघडतो आणि मग दुधाचं पातेलं वगैरे ओढतो आणि एकदा दोनदा त्याने दूध सांडवलं होतं, मग खूप डबल काम वाढतं, त्यापेक्षा मग लॉक केलेलं बरं. तर आता हे सगळं गॅसवरची भांडी वगैरे आपण काढून घ्यायची आहेत आणि धुवून बेसिंगमधनं साईडला करून घ्यायचे आहेत. म्हणजे घासताना काय होतं, भांडी घासायला सोपं जातं, आपली जी घासणी असते ती खराब होत नाही त्याला खरकटं नसेल भांड्यांना तर. त्यामुळे शक्यतो आधी सगळं खरकटं काढून घ्यायचं. आणि माझ्याकडे अशी जाळी आहे, त्या जाळीमुळे काय होतं, आपलं साधं वाटण जे असतं त्यातले जे बारीक हे असतं ना ते सुद्धा त्यात राहतं, म्हणजे ते सुद्धा जात नाही, त्यामुळे ब्लॉक वगैरे होत नाही शक्यतो. त्यामुळे अशी जाळी खरंच सगळ्यांनी वापरली पाहिजे. तर माझ्या बेसिंगमध्ये असते नेहमीच. आणि बघा फ्रीज थोडा उघडा राहिला होता म्हणून अद्वैत लगेच गेला आणि उघडला होता त्याने फ्रीज, मग मी परत लॉक लावलं. तर आधी छोटी छोटी भांडी घासून घ्यायची, म्हणजे काय होतं जाळीमध्ये ठेवायला पण भांडी सोपी जातात आणि व्यवस्थित सगळी भांडी बसतात. आज माझी भांडी जास्त नव्हती, थोडीच होती. आणि मी स्वयंपाक झाला की लगेच ट्राय करत असते की भांडी घासून घेईल. तर आता इथे मी भांडी धुवून घेते आहे. अर्धी भांडी घासली की मी लगेचच धुवून घेते, संपूर्ण नाही घासत. त्याचं कारण सांगते. काय होतं, ज्यावेळेस तुम्ही सगळी भांडी घासता आणि मग नंतर धुवायला जाता ना, तर तिची खालची भांडी असतात ना ती थोडीशी तेलकट होतात नंतर बघा. तर म्हणजे तुम्ही कधी नोटीस केलं असेल तर. त्यामुळे शक्यतो काय करायचं, अर्धी भांडी घासून झाली की लगेच धुवून घ्यायची. आणि कढईला खूप जास्त जोर लावायला लागतो रोजचाच. तर कढई घासते मी आणि आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा पितांबरीने कढई घासते मी. त्यामुळे काय होतं, कढई छान स्वच्छ निघते. आणि तवा म्हणाल की ताई एवढा तवा काळा आहे, तर खरं म्हणजे ज्यावेळेस तो तवा मी घेतला तर चपात्या आहेत ना चिटकायच्या त्याला, खूप लागायच्या अशा पटकनी. आणि आम्ही ज्यावेळेस एकत्र राहत होतो आमच्या जुन्या घरी, त्यावेळेस तिथे असा काळाच तवा होता, मग त्याच्यावरती छान चपात्या जमायच्या. मग मी आवर्जून ह्या तव्याला काळं केलेलं आहे, नाही तर तुम्ही म्हणाल ताई तवा तुम्ही घासत नाही का एवढा कसा काय हे, तर मी स्वतःहून त्याला काळा केलेला आहे. आणि तो खूप जास्त काळा झाला की मग मी त्याला थोडंसं क्लीन करते, पण पूर्ण त्याला पांढरा शुभ्र काढत नाही, कारण की मला तशा ह्याच्यावर चपात्या जमत नाही. तर असं चला आता भांडी घासून झालेली आहेत आपली आणि जास्त भांडी नव्हती, त्यामुळे मग मी खरं तर आजचा हा ब्लॉग घेतला. हा ब्लॉग करायचं माझ्या डोक्यामध्ये होतंच की तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं किचन क्लीन कसं ठेवू शकतो आपण. तर मग म्हटलं चला आज थोडी भांडी कमी, शूट करायचं म्हटलं की थोडा वेळ लागतो, तर मग ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. तर आता हे खरकटं वगैरे टाकून आलेली आहे मी आणि सगळी भांडी आहे ना एकसारखीच घासून घ्यायची. नंतर ना थोडी थोडी जर आपण ठेवली ना की नाही का जाऊ दे हे नंतर करू किंवा ते नंतर करू, मग नंतर ना पण आपल्याला डबल काम वाढतं. त्यामुळे शक्यतो भांडी घासून घ्यायची सगळी आणि निथळायला ठेवायची लगेच. तशीच मी मांडणीला कधीच मांडत नाही, बराच वेळ निथळायला ठेवते. म्हणजे कशी कोरडी झाली ना ती की मग दुसऱ्या भांड्यांवरती डाग पडत नाही, नाहीतर त्याचे थेंब पडून पडून दुसऱ्या भांड्यांनासुद्धा डाग पडतात आणि मग डबल काम वाढतं आपलं. त्यामुळे ती काळजी नक्की घेत जा. भांडी संपूर्ण निथळली कोरडी झाली की मगच ती मांडणीला मांडत जा. तर आता ही मी जी सकाळी घासलेली भांडी आहेत ही मी दुपारी बारा साडेबाराच्या दरम्यान आरूला आणायला जायच्या जस्ट आधी भांडी मांडत असते, कारण की माझं बाकीचं सगळं काम होईपर्यंत भांडी व्यवस्थित निथळली जातात.
भांडी झाल्यानंतर ना लगेचच मी किचन काउंटर आवरायला घेते, कारण की काय होतं, जर आपण भांडी घासली आणि मग नंतर ना दुसरं काही करत बसलो की हे काम मेन राहून जातं आणि मग फरशी जर आधी पुसली तर मग किचन धुताना सगळं ओलं होतं. आणि तुम्ही म्हणाल ताई तुम्ही रोज असाच किचन धुता का, तर हो, मी रोजचं हेच रुटीन आहे माझं की मी रोज असाच किचन किचन क्लीन करते. फक्त आठवड्यातनं किंवा दहा दिवसातनं एकदा पूर्ण जे पोटमाळा आहे किचनचा तिथपासून खालपर्यंत स्टाईल घासते. त्यासाठी किचनच्या वर चढावं लागतं म्हणून, नाहीतर मग ते सुद्धा रोज झालं असतं, पण मला किचनवरती चढायचा कंटाळा येतो, त्यामुळे मग मी रोज रोज वरपासनं नाही घासत, जिथपर्यंत माझा हात जाईल तिथपर्यंतच किचन क्लीन करत असते. तर सगळ्यात आधी शेगडी घासून घेते. आणि ही मेन गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, काय होतं बहुतेक वेळा लेडीज आहेत ना व्यवस्थित शेगडी क्लीन करतात, म्हणजे व्यव नाही का खूप स्वच्छ चकाचक दिसते, पण त्या बटनांच्या मागे ना खूप घाण राहते. आणि ती घाण कसली असते म्हणजे घाण नसतंच ते म्हणा, अन्नच असतं, कारण की आपण ज्या चपात्या वगैरे ज्यावेळेस करतो तर ते पिठाचे कण वगैरे जाऊन जाऊन साचून तेवढा तो थर निर्माण होतो तिथे. तर त्यामुळे कधी पण आधी ना बटन क्लीन करायचं, म्हणजे ना ते घाण होत नाही खूप लवकर. आणि माझ्या ह्या शेगडीला पाच वर्ष काहीतरी हा साडेचार पाच वर्ष झालेत, पण अजून ती होती तशी आहे, नवीनच्या नवीन दिसते. घासून घासून फक्त पुढचं जे नाव होतं ते घालवलेलं आहे मी. पण अशी रोज क्लीन केली ना की छान वाटतं, चिकट होत नाही. आणि नुसती कपड्याने पुसून घेतली की ती खराब होते, म्हणजे नाही का अशी चिकट वगैरे होते. तर त्यामुळे शक्यतो ट्राय करायचं की रोज. आणि मी दोन टाईम किचन क्लिनिंग करते, एकदा आत्ता सकाळी करते आणि त्यानंतर झोपण्यापूर्वी पण सेम असाच करते, फक्त एवढंच की स्टाईल वगैरे नाही धुवत सकाळ रात्री झोपताना. पण गॅस मी या पद्धतीनेच क्लीन करते रात्रीचासुद्धा, कारण की असं म्हणतात लक्ष्मीचा वावर असतो, आई अन्नपूर्णेचा वावर असतो आपल्या किचनमध्ये, त्यामुळे कधी पण किचन स्वच्छ असेल तर छान वाटतं. आणि आपल्यालासुद्धा बहुतेक वेळा लेडीजचा वावर जास्त करून किचनमध्ये असतो, पाणी प्यायला आपण येतो, कशासाठी सारखं किचनमध्ये येतो, आणि मग जर तो पसारा दिसला किंवा किचन क्लीन नाही दिसलं तर मग आपल्याला पण असं फ्रेश नाही वाटत, छान नाही वाटत, बाकीच्या कामांना असा मूड नाही आहे. त्यामुळे मग शक्यतो काय करायचं, सगळ्यात आधी मी स्वयंपाक झाला सकाळचा की लगेचच किचन क्लीन करून घेते. तर तुम्हीसुद्धा तसंच करत जा, म्हणजे तुम्हाला छान वाटेल. आणि तुम्ही म्हणाल की ताई जिथे पाईप घालायला होल असतो तिथे चिकटपट्टी आहे, तर एकदा काय झालं होतं ना, मी पालीला वगैरे खूप जास्त घाबरते आणि आमच्या घरात पाल नसते आणि एखादी क्वचित जर आली तर काहीही करून मी यांना तिला बाहेरच काढायला सांगते. आणि एकदा तिथून मी स्वयंपाक करत होते आणि तिथनं पाल आली होती, मी खूप जास्त घाबरलेले. मग त्यावेळेस मी ती जी चिकटपट्टी लावली ना त्यानंतर मी तिला काढायची हिंमतच नाही केली आणि ती पण नाही निघाली कशी काय पाण्याने वगैरे रोजच्या एवढ्या तरी ती नाही निघत म्हणजे. तर पालीमुळे मी तिथे चिकटपट्टी लावून टाकलेली आहे, कारण की तिथे पाईप घालायला होल होता आणि तिथनं ती एकदा बघत होती. तर ठीक आहे, चला आता खिडकी क्लीन करते तर खिडकीला काय होतं, अर्धवटच ती क्लीन होते माझ्याकडनं, कारण की माझा तिथपर्यंतच हात जातो. मग आठवड्यातनं किंवा दहा दिवसातनं एकदा मी वरती चढून संपूर्ण क्लिनिंग करत असते. आणि हे असं क्लिनिंग केल्यामुळे किचन नेहमी स्वच्छ राहतो, स्टाईल वगैरे चिकट होत नाही. नाहीतर मग काय होतं, जर तुम्ही रोजच्या रोज क्लिनिंग नाही केली, समजा दोन दिवस जरी गॅप पडला ना, मी गावी वगैरे गेले किंवा कुठे, तरी आल्यावरती लगेच फरक कळतो, कारण की खूप चिकट असा लेअर येतो त्यावरती आणि ते चांगलं पण नाही वाटत दिसायला पण. नंतर ना मग तिला असा पिवळसर कलर येतो स्टाईलला आपल्या. त्यामुळे शक्यतो आहे ना ट्राय करायचं की किचन नेहमी स्वच्छच राहील आणि रोज असं घासून घ्यायचं त्याला. फार वेळ लागत नाही. जर तुम्ही रोजच्या रोज क्लिनिंग केली ना मग ते चिकट नसतं काय नसतं, त्यामुळे फार वेळ लागत नाही. फक्त एक आपला हात फिरवला की पटापट होऊन जातं. आणि ही साईड जास्त चिकट नसते इकडे, म्हणजे नेहमी ऑल मी जरी गावावरून आले तरी स्वच्छच असते ही साईड, कारण की इकडे वापर होत नाही जास्त. पण कसं आपण फोडणी वगैरे देतो त्याचं उडतं, त्यामुळे शक्यतो ट्राय करायचं की रोजच्या रोज स्टाईल जिथपर्यंत हात जाईन तिथपर्यंत तरी घासायचा. आणि त्यानंतर ना मग खाली जो कडप्पा आहे तो घासून घ्यायचा, त्याच्या साईड वगैरे व्यवस्थित घासून घ्यायच्या. ह्याला मी आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा जो आपला दात घासायचा ब्रश असतो तो ठेवलेला आहे मी किचनमध्ये. तर जे साईडचे कॉर्नर आहेत ते मी आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा त्या ब्रशने घासत असते, म्हणजे मग तिथे पण असं काळे वगैरे डाग येत नाही आणि क्लीन राहतं किचन आपलं. तर अशा पद्धतीने थोडक्यात मी करत असते. तुम्हाला कसं वाटतोय माझा व्हिडिओ प्लीज मला कमेंट करून नक्की सांगत जा, कारण की तुमच्या छान छान कमेंट आल्या की मला पण थोडासा अजून हुरूप येतो करायला. आणि आपले आता फ्रेंड्ससुद्धा खूप वाढले, ते फॅमिली आपली मोठी होत चालली आहे, तर छान वाटतंय ते सगळं पाहून मलासुद्धा, आणि अजून उत्साह येतोय व्हिडिओ करायला वगैरे. तर तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ वगैरे पाहायला आवडतील प्लीज ते पण मला सजेस्ट करत जा की ताई हा व्हिडिओ दाखवा किंवा अशा प्रकारचं रुटीन दाखवा, आम्हाला हे पाहायला आवडेल ते पाहायला आवडेल, म्हणजे थोडंसं मला पण कंटेंट सुचेल आणि मी छान छान गोष्टी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ शकते. पॉझिटिव्ह जे काही हे असेल ते घेऊन येऊ शकते मी तुमच्यापर्यंत. त्यामुळे थोडंसं सजेस्टसुद्धा करत जा कमेंट करून. आणि व्हिडिओला जर आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. तर आता किचन संपूर्ण घासून झालेलं आहे आणि त्यानंतर मी हा धुवून घेते आहे. तर पाईप वगैरे नाही आहे माझ्याकडे, पाईप असेल तर बरं पडतं, पण पाईप नसल्यामुळे मी खाली मोठं पातेलं ठेवते बेसिंगमध्ये आणि मग ग्लासानेच किचन क्लीन करून घेते पाणी ओतून असं. आणि हे जे वायपर आहे त्यामुळे खरंच खूप मदत होते. मी ज्यावेळेस सुरुवातीला आले त्यावेळेस वायपर नव्हतं आणि मग कपड्याने खूप जास्त वेळ लागायचा मला, पण हे वायपर आणल्यापासून म्हणजे खूप फरक पडला आणि पटापट काम होतं. तर तुमच्याकडे नसेल तर नक्की घ्या. आणि ह्यामध्ये पण दोन प्रकार येतात, एक जाड येतो आणि एक असा पातळ येतो. तर पातळवालाच बेस्ट आहे, जाड ह्याने पाणी व्यवस्थित ओढलं जात नाही, त्यामुळे असा पातळ वायपरच वापरा. तर आता हे व्यवस्थित सगळीकडनं मी क्लीन करून घेते. आणि नळसुद्धा तुम्ही कधी पण बघा, माझ्या ब्लॉग्समध्ये सुद्धा बघा कितीतरी वेळा नळ दिसतो किंवा आपलं किचन दिसतं. एनी टाईम किचन क्लीन असतं. मला फक्त आता माझी मांडणी बदलायची आहे, पण म्हटलं बघू हळूहळू चेंज करू. ही लोखंडाची मांडणी आहे आणि त्यामध्ये म्हणावी अशी व्यवस्थित भांडी बसत नाही, त्यामुळे ते व्यवस्थित दिसतसुद्धा नाही. तर त्यामुळे शक्यतो मी मांडणीला जास्त आपल्या ब्लॉगमध्ये घेत नाही, पण बघू लवकरच मी मांडणीसुद्धा चेंज करणार आहे. मग त्यानंतर ना भांडी वगैरे मांडल्यावरती कशी दिसतात काय वगैरे ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि अजून एक गोष्ट की तुम्ही म्हणाल ताई तुझ्याकडे भांडी पण जास्त दिसत नाहीत, तर भांड्यांचा खूप मोठा किस्सा आहे, तो सुद्धा मी तुम्हाला एकदा नक्की सांगेल. मला कमेंट करून सांगा कोणाकोणाला तो किस्सा ऐकायला आवडेल, भांड्यांबद्दलचा काय किस्सा झालेला तो, तर मी तो सुद्धा नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला तुमच्यासोबत बोलता बोलता इथे किचन क्लीन झालेलं आहे आणि स्वच्छ वाटतंय खूप. आणि अद्वैतची मस्ती वगैरे चालू होती, अद्वैतला झोप पण आलेली होती. तर पुढे अद्वैतसुद्धा येईलच, तुम्ही बघाल. आणि अद्वैत खाली आहे ना या गॅसवरती असा मारत वगैरे होता आणि मग काय होतं त्याचे ते हात वगैरे म्हणजे नाही का ओला असल्यामुळे मग हात वगैरे ओढतात मुलांचे. तर मग नंतर ना मी ते कॉटनच्या कपड्याने क्लीन करून घेतलं, त्यावेळेस मी शूट करायचं विसरली आहे. तर आता ही हातासरशी लगेच ही जी दोन भांडी निघाली होती आपली किचन धुण्यासाठीची तीसुद्धा मी घासून घेणार आहे, कारण की बेसिंग जर आपलं मोकळं असेल, रिकामं असेल ना तर छान वाटतं, खरंच प्रसन्न वाटतं. पण त्यामध्ये जर एक दोन जरी भांडी पडली ना मग त्यात कंटिन्यू भांडी पडत राहतात पडत राहतात आणि कधी त्याचा पसारा होऊन जातो समजत नाही. त्यामुळे शक्यतो मी पडेल तशी भांडी लगेचच घासून घेत असते. आणि अद्वैत खाली रडत होता, त्याला वरती उभं राहायचं होतं, मग तो काम पण नाही करून देत मला. आणि किचनवरती उभं केलं की तो शांत राहतो, पण मला भीती वाटते की पाईप वगैरे ओढला किंवा बटन चालू केलं माझं लक्ष नसेल तर, त्यामुळे शक्यतो मी टाळते त्याला वरती उभं करायला. पण कधी कधी तो खूप रडतो आणि काम पण करायचं असतं, पटपट आवरायचं पण असतं, आरूला आणायला जायचं असतं, त्यामुळे मग थोडंसं नाही काही करावं लागतं. तर चला आता तुमच्यासोबत बोलता बोलता बेसिंगसुद्धा घासून घेतलेलं आहे. तुम्ही मगाशी पाहिलं असेल तर आपण आधी पण बेसिंग क्लीन केलं होतं भांडी घासताना आणि आत्ता परत केले. आणि आदूला मी म्हणत होते आता चल बाय कर सगळ्यांना, <laughs> तर आदुडीनी बाय केले. आता आदुडीची माझी आंघोळ राहिलेली. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आणि असं किचन जर तुम्ही क्लीन ठेवलं तर खरंच कधीच कॉक्रोच होणार नाही याची खात्री मी तुम्हाला देते. त्यामुळे व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. पुन्हा एक छानसा व्हिडिओ घेऊन मी हजर राहीन, तोपर्यंत बाय.